नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण मेथीची भाजी करणार आहोत. त्यासाठी मी एक कांदा कापून घेतलेला आहे, त्याच्यानंतर एक टोमॅटो कापून घेतलेला आहे. हे मिरची 7-8 मिरच्या आणि 9-10 लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यात कुटून घेतलेल्या आहे. त्याचप्रमाणे 2 छोटे छोटे बटाट्याच्या चकल्या करून घेतलेल्या आहेत मेथीच्या भाजीत टाकण्यासाठी आणि ही मेथीची भाजी धुवून घेतलेली आहे. चला आता आपण मेथीची भाजी करायला सुरुवात करूया. तर आता मी 2-3 पळ्या इथं आपण तेल टाकून घेऊया. आता आपण तेल टाकलेलं आहे, तेल गरम होऊ देऊया. तेल गरम झालेलं आहे, त्यात आपण कांदा टाकूया. आता कांदा चांगला परतून घ्यायचा, पूर्ण ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे आपल्याला कांदा. होत आलेला आहे. त्यामध्ये आता आपण ही कुटलेली मिरची आणि लसूण परतून घेऊया. जोपर्यंत त्याचा कच्चेपणा दूर होत नाही तोपर्यंत ही मिरची आणि लसूण, कुटलेलं लसूण मिरची परतून घ्यायची. बघा आता हे छान परतलं गेलेलं आहे. त्यामध्ये कापलेला आपण टोमॅटो टाकूया. तो पण चांगला हलवून घेऊया. त्याला पण थोडंसं आपण नरम होऊ देऊया.
कांदा, टोमॅटो, मिरची, लसूण सगळं आता लाल झालेलं आहे. आता आपण त्याच्यात चकत्या केलेल्या बटाट्याच्या चकल्या टाकणार आहोत. आता तुम्ही म्हणता मेथीची भाजी त्याच्यात बटाटा कसा टाकतात, तर आमची आई आम्हाला अशीच भाजी बनवून द्यायची, त्याच्यामुळे आम्हाला अशीच सवय आहे. अशीच सवय माझ्या मुलांना सुद्धा आहे. त्यांना मेथीच्या भाजीमध्ये बटाट्याच्या चकल्या फार आवडतात, म्हणून त्याच्यामध्ये बटाट्याच्या चकल्या टाकलेल्या आहेत. त्यांनी भाजीच्या मेथीला चव येते चांगली. आता त्या बटाट्याच्या चकल्या चांगल्या परतून घ्यायच्या. आता चवीपुरतं त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकलेले आपण. मीठ टाकल्यानंतर आपण हे संपूर्ण हलवून घ्यायचं, म्हणजे सगळीकडे मीठ लागलं जाईल. हे परतून झालं. आता आपण त्याच्यामध्ये घेतलेली मेथीची भाजी टाकूया. मेथीची भाजी टाकली, आता आपण हे खालीवर करून घेऊया, म्हणजे सगळीकडे तो मसाला लागला जातो. परत आपण सर्व भाजी मिक्स करून घेऊया. खालीवर सगळं करून घ्यायचं, म्हणजे भाजी सगळी, भाजी त्याचा टाकलेला आपण सगळं जे काही टाकलेलं त्याच्यामध्ये सामुग्री ती सगळे एकत्र मिक्स झाली पाहिजे. आता गॅस कमी करूया आणि भाजीला शिजू देऊया. मेथीच्या भाजीवर झाकण ठेवायचं नाही, झाकण ठेवल्यानंतर ती भाजी कडू लागते, तिला अशी शिजू द्यायची.
आता बघा, आपली मेथीची भाजी तयार झालेली आहे. भाजी पण शिजलेली आहे आणि बटाटे पण शिजलेले आहेत. भाजी शिजून झालेली आहे. आता खाण्यासाठी भाजी तयार आहे.